मी कोणताही राजीनामा दिलेला नाही असं म्हणत धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्या असल्याच्या चर्चांना ब्रेक लावला. पण असं असून सुद्धा धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची सातत्याने मागणी होत आहे. त्यामुळे अजूनही धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जाऊ शकतो. पण अशातच धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर रिक्त होणारी मंत्रिपदाची खुर्ची कोणाच्या वाटेला जाणार हा देखील एक चर्चेचा विषय आहे. म्हणूनच मुंडेंच्या राजीनाम्यानंतर त्यांची खुर्ची कोणाला मिळू शकते ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची सातत्याने मागणी होत आहे. त्यामुळे या प्रकरणातील विरोधकांचं वाढतं प्रेशर लक्षात घेता धनंजय मुंडे राजीनामा देऊ शकतात किंवा त्यांचा राजीनामा घेतला जाऊ शकतो. पण धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर रिकामी होणारी मंत्रिपदाची खुर्ची कोणाला मिळणार हा प्रश्न समोर येतो. ज्याचं उत्तर शोधायचं झालं तर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर रिकामी होणारी मंत्रिपदाची खुर्ची महायुतीतील इतर दुसऱ्या कोणत्याही पक्षाला न जाता राष्ट्रवादीकडेच राहू शकते. त्यामुळे राष्ट्रवादीमध्ये ही खुर्ची कोणाला मिळणार ते पाहूयात. प्रादेशिक समतोल राखण्याचा विचार करत या मंत्रिपदासाठी नवीन चेहऱ्यांची शोधाशोध केली गेली तर तीन मुख्य दावेदार समोर येतात. हे तीन मुख्य दावेदार म्हणजे प्रकाश सोळंके, Rajesh Vitekar व raju navghare. Rajesh Vitekar हे लोकसभेसाठी इच्छुक होते, त्यासाठी त्यांनी तयारी देखील केली होती. मात्र महादेव जानकर यांच्यासाठी त्यांना माघार घ्यावी लागली होती. पक्षासाठी केलेल्या याच त्यागाची नोंद घेत अजित पवारांनी पुढे त्यांना विधान परिषदेवर आमदारकी दिली. त्यानंतर पाथरीमधून ते विधानसभेवर विजयी देखील झाले. दरम्यान Rajesh Vitekar अजित दादांचे कट्टर समर्थक असल्याचं सांगितलं जातं. नुकतंच एका वक्तव्यात अजित पवारांवर टीका कराल तर याद राखा असं म्हणत अजित पवारांवर कोणत्याही प्रकारची टीका सहन करणार नसल्याचं Rajesh Vitekar यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे Rajesh Vitekar यांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. तर या शर्यतीत Rajesh Vitekar यांच्या सोबतच पाच टर्म आमदार राहिलेले प्रकाश सोळंके देखील आहेत. मात्र राष्ट्रवादीमध्ये असून देखील धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी मागील काही काळामध्ये प्रकाश सोळंकेंनी सातत्याने केल्यामुळे त्यांची मंत्रिपदी वर्णी लागेल का नाही याबाबत शंका उपस्थित करण्यात येते. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला तर रिक्त होणाऱ्या मंत्रिपदाच्या जागेसाठी raju navghare हे देखील एक प्रमुख दावेदार असतील. आमदार raju navghare हा विकासासाठी धडपडणारा तरुण आहे. तो सभापती होता तेव्हाच मी त्याचं काम पाहून त्याला आमदार करणार असं ठरवलं व आमदार केलं. आता त्याचा विकासाचा झंझावात पाहता, त्याची तळमळ पाहता त्याला मी फक्त आमदार ठेवणार नाही तर मंत्री करून टाकतो असे जाहीर आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अठ्ठावीस ऑगस्टला वसमत येथील जनसन्मान यात्रेदरम्यान केले होते.
त्यामुळे raju navghare यांना जर मंत्रिपद दिलं गेलं तर प्रादेशिक समतोल राखण्यासोबतच अजित पवारांना त्यांचं आश्वासन देखील पूर्ण करता येईल. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर रिकामी होणारी मंत्रिपदाची खुर्ची ही Chhagan भुजबळांना देखील दिली जाऊ शकते. Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद न दिल्याने ओबीसी समाज व स्वतः Chhagan Bhujbal मोठ्या प्रमाणात नाराज असल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे त्यांची ही नाराजी दूर करण्यासाठी Chhagan Bhujbal यांना हे मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. यासोबतच सध्या dhananjay munde सांभाळत असलेले मंत्रिपद पूर्वी Chhagan Bhujbal यांनी सांभाळलं होतं. तर ओबीसी नेते dhananjay munde यांचं मंत्रिपद दुसऱ्या कोणाला नाही तर ओबीसी समाजाचेच नेते असलेल्या Chhagan भुजबळांना दिलं तर ओबीसी समाज देखील नाराज होणार नाही. त्यामुळे Chhagan भुजबळांचा एक चांगला पर्याय अजित दादांसमोर खुला असेल. दरम्यान आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा विचार करता dhananjay munde यांच्या राजीनाम्यानंतर रिकामं होणारं मंत्रिपद हे माजी मंत्री राहिलेल्या anil patil यांना देखील मिळू शकतं. उत्तर महाराष्ट्रात भाजपा तसेच शिंदे यांची शिवसेना या दोन्ही पक्षांचे मंत्री आहेत. मात्र या भागात राष्ट्रवादी काँग्रेसचा कोणताही मंत्री नाहीये, ज्याचा फटका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बसू शकतो. त्यामुळे आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये यश मिळवण्यासाठी अजित पवार उत्तर महाराष्ट्रात anil bhaidas patil यांच्या रूपाने एक मंत्रिपद देऊ शकतात असा अंदाज देखील अनेक जण व्यक्त करतात. तर तुम्हाला काय वाटतं, dhananjay munde राजीनामा देतील का आणि Dhananjay मुंडेंच्या राजीनाम्यानंतर त्यांचं मंत्रिपद कोणाला मिळेल ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.